उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं हेलिकॉप्टर बिद्री साखर कारखान्याच्या हेलिपॅडवर उतरलं. कारखाना कार्यस्थळावर उपमुख्यमंत्री शिंदे यांचे हेलिकॉप्टर उतरणार असल्यामुळं कारखान्याचे चेअरमन माजी आमदार के पी पाटील यांनी उपमुख्यमंत्री शिंदे यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. उपमुख्यमंत्र्यांच्या स्वागतासाठी के पी पाटील स्वतः गेल्यानं सर्वांच्या भुवया उंचावल्या. राधानगरी तालुक्यातील सरवडे इथं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शनिवारी आभार सभा अलोट गर्दीत पार पडली. या सभेच्या निमित्तानं उपमुख्यमंत्र्यांचा ताफा जाणार असलेल्या मार्गावर भव्य शामियाना घालण्यात आला होता. नामदार शिंदे यांचा ताफा बिद्री कारखान्याच्या इथेनॉल निर्मिती प्रकल्पासमोर थांबला. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह खासदार धैर्यशील माने, माजी खासदार संजय मंडलिक, आमदार चंद्रदीप नरके, राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर उपस्थित होते. या सर्वांचं कारखान्याचे अध्यक्ष माजी आमदार के पी पाटील यांनी स्वागत केलं. त्यामुळे Kolhapur जिल्ह्याच्या राजकारणात खमंग चर्चा सुरू झाली आहे. राज्याचे मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री हे कोणा एका राजकीय गटापेक्षा महाराष्ट्राच्या बारा कोटी जनतेचं प्रतिनिधित्व करत असतात. इथल्या एका कार्यक्रमाच्या निमित्तानं उपमुख्यमंत्री शिंदे हेलिकॉप्टरमधून कारखाना कार्यस्थळावरील उभारलेल्या हेलिपॅडवर येणार असल्याचं समजलं. राजकीय शिष्टाचार म्हणून बिद्री साखर कारखान्याच्या वतीनं त्यांचा सत्कार करणं उचित होतं. त्यामुळं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं स्वागत केल्याचं के पी पाटील यांनी सांगितलं.